महाराष्ट्राच्या हिंगोली जिल्ह्यातील एक इंजिनियर तरुण दोन महिन्यांपूर्वी इराणला गेला होता. पर इराणला गेल्यानंतर अवघ्या दोनच दिवसात त्याचा संपर्क तुटला. त्यानंतर त्याचा कुटुंबियांशी काहीच संपर्क होऊ शकला नाही. आता अखेर दोन महिन्यानंतर संबंधित तरुणाशी संपर्क झालाय. एका गुन्ह्यात तो इराणच्या तेहरान तुरुंगात शिक्षा भोगत असल्याची माहिती समोर आली आहे. संबंधित तरुणानं तुरुंगातून व्हॉट्सअप कॉलद्वारे आपल्या पत्नीशी संपर्क साधला. त्यानंतर तो तेहरानच्या तुरुंगात शिक्षा भोगत असल्याचं समोर आलंय. योगेश पांचाळ असं इराणमध्ये अटक झालेल्या हिंगोलीच्या तरुणाचं नाव आहे. त्याला अटक का केली गेली, नेमकं काय घडलं, पुढे पाहण्याआधी एएम मराठी न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. तो पेशानं इंजिनियर असून त्याचा इम्पोर्ट एक्सपोर्टचा व्यवसाय आहे. तो ड्रायफ्रुट्स, सफरचंद आणि एअर कूलर सारख्या वस्तू आयात निर्यात करतो. मागील वर्षी पाच डिसेंबरला तो एका कामानिमित्त टुरिस्ट व्हिसावर इराणला गेला होता. इराणला गेल्यानंतर दोनच दिवसात म्हणजे सात डिसेंबरपासून तो बेपत्ता झाला. कुटुंबियांशी त्याचा कसलाही संपर्क होऊ शकला नाही. आता अखेर गुरुवारी तीस जानेवारी रोजी त्याचा कुटुंबियाशी संपर्क झालाय. पुढच्या मंगळवारी तुरुंगातून सुटका होईल, त्यानंतर मी भारतात परतेन असं त्यानं आपल्या पत्नीला सांगितलंय. दोघांमध्ये जवळपास दीड मिनिटं संभाषण झालंय. या फोन कॉलमुळं पांचाळ कुटुंबियांच्या जीवात जीव आलाय. मागच्या दोन महिन्यापासून योगेशच्या कुटुंबियांशी कसलाच संपर्क नसल्यानं कुटुंबीय हवालदिल झाले होते. योगेश सोबत नेमकं काय घडलं? खरं तर इराणमध्ये गेल्यानंतर योगेशनं काही संवेदनशील फोटोज क्लिक केले होते. त्यानं मनोरंजन म्हणून हे फोटो क्लिक केले होते. हा प्रकार उघडकीस आल्यानंतर योगेश विरोधात इराणमध्ये गुन्हा दाखल झाला आणि त्याची रवानगी तेहरान तुरुंगात झाली होती. पण त्यानं संबंधित फोटो पत्नी व्यतिरिक्त इतर कुणालाही पाठवले नव्हते. याबाबतचे योगेशचे व्हॉट्सअप डिटेल्स कोर्टासमोर सादर केल्यानंतर योगेशच्या सुटकेचा मार्ग मोकळा झाला. इराणमधील भारतीय दूतावासाच्या मदतीनं योगेशची सुटका होणार आहे. मंगळवारी त्यांची तेहरानच्या तुरुंगातून सुटका होऊ शकते. यानंतर त्याला भारतात पाठवलं जाऊ शकतं.